नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 25 जानेवारी 2025. काल दुपारनंतर तुरीच्या दरात मोठे बदल पाहायला मिळाले, पण संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव, पाहूयात लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 74 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6896 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7031 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7670 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7780 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 1605 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तुरीला 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7671 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7671 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 2242 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8080 60 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8200 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 2361 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7702 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7855 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.